असल्या छप्पन वैष्णवीमुळे सोडा म्हणाव. कुणालाही आम्हाला चिखल फेक कुणावर आम्ही डाग पडून देणार नाही. नमस्कार, मी सौ शोभा देसावळे. मी एकोणीसशे एक्क्याऐंशी सालच्या इलेक्शन पासून मी यादव पॅनेलची कट्टर समर्थक आणि कार्यकर्ते आहे. मला बऱ्याच वेळा या युवक क्रांतीच्या लोकांनी खूप त्रास देऊन थांबवायचं बघितलेलं, पण आम्ही काही थांबलेलो नाही. आता सुद्धा काय झालं, काल वैष्णवी मोरेने जी केस घातली संकेत मुकोटे आणि शिवाजी अण्णा यांच्यावरती, ती धादान खोटी आहे. ह्यांना काय झालं आता, ह्यांना यांचा पराजय दिसायला लागला म्हणून पिलावळ सोडायला लागली आमच्याकडं. आणि ह्या पिलावळीला पायाला ठेचायचं आम्हाला चांगलं माहिती आहे. किती पिलावळ येऊ दे, भाडोत्री आहेत आणि हे सगळे भाडोत्री आहेत, पण ही आमची अप्रतिम अनलिमिटेड प्रेम करणारी जनता आहे त्यांच्यावरती. संकेतची काही चूक नाही, ह्या खरं मी सांगते काय ते. मी अगोदर हा व्हिडिओ टाकलेला माहिती सेवावरती, तिचं एक एका ठिकाणी नारळाच्या बागेचं आणि एकीकडं फक्त नारळाचं, त्या पार्टीच्या लोकांनीच व्हिडिओ टाकलेला. त्या व्हिडिओला मी उत्तर दिलेलं, हे बघा खोबरं तिकडे चांगलं करत्या. आता नारळाच्या बागाकडे होते ना, आता नारळाकडे गेली. फक्त संकेतनं काय केलं, माझाच तो हे फक्त फॉरवर्ड केला त्याने, दुसरं काही त्याची चूक नाही. खरी चूक माझी होती, सगळीकडे तो माझा व्हिडिओ हे गेलेला काय त्यांच्या पार्टीतून आपल्या हिच्या दम होता तर हिनं माझ्यावर का केस घातली नाही? पोरांना का जर ते हे पोरांच्या मागे लागते रे हे. आणि ती पार्टी सुद्धा पुढची समोरची पार्टी आमच्या या कट्टर कार्यकर्त्यांना पुढे होऊन काम करणाऱ्यांना अडकून टाकायला बघते. तर आपण सगळ्या महिला रणरागिणी या कुणालाही अडकून द्यायचं नाही. आणि माझं एवढं एकच सांगणं आहे त्यांना की तुम्ही किती काही प्रयत्न करा, केसेस घाला, कुणीही आम्ही भिणार नाही. आमच्या सगळ्या वाघिणी आहे त्यांच्यावर नखवर बडायला. असल्या छप्पन वैष्णवीमुळे सोडा म्हणाव. कुणालाही आम्हाला चिखल फेक कुणावर आम्ही डाग पडून देणार नाही. ही भाडोत्री मला आहे, हिनं दोन वर्षापूर्वी मला फोन केलेला, देसाई मॅडम तुम्हीच काय तर म्हटलं होय, मला ताईंना जरा भेटवा. त्यावेळेला मी तिला म्हटलं, अगं तू सातवे वहिनीचे स्टेटस ठेवते असेल, मी तुला ताईंच्याकडे कशी घेऊन जाऊ? तर नाही, ते जरा त्या इलेक्शन पुरतं आणि ह्याच्या पुरतं कामापुरतं, तो माझ्या आता काय त्यांचा माझा संबंध नाही. त्याला साक्षी मी आहे, ती मला अशी बोललेली, त्यांचा माझा संबंध नाही. मी सांगितलं नाही ना, अण्णाने व्हिडिओ टाकला म्हणून हिने केस घातली, पण ही माझ्याशी काय बोलले. त्याच्यानंतर सहा महिन्याला तीन महिन्याला हिचे फोन यायचे, मला ताईंच्याकडे घेऊन चला, ताईंच्याकडे घेऊन चला, मला ताईंचं काम करायचं आहे. पण मी तिला ताईंच्याकडे नेलेली नाही. आणि आता हिचा व्हिडिओ होता यादव वाड्यावरती होता आणि कशावरती आहे, पण माझं जरा मी डोकं सटकी बाई आहे. मी मी तिच्या प्रत्येक व्हिडिओला उत्तर दिल्यावर संकेत बघत असते तिथं आहे. संकेत सांगतो पण मला असं, बाकीचे पण मला म्हणते मॅडम असं उत्तर असू दे म्हणतात, ती काय पण करू दे मला.
पण तिनं मला थांबवायला बघितलं नाही. मुलांच्यावर केसेस केल्या तिला वाटतं हे होतंय. पण ह्या मुलांच्या मागं आम्ही आया बहिणी सगळे आहे की ही काय आहे, ही पैशासाठी कामं करणारे, एकदा त्या पार्टीला एकदा या पार्टीला, हिचा काय संबंध आहे? ही कशी वडगावात आल्या? तिचं मतदान सुद्धा नव्हतं, कोण ओळखत पण नव्हतं, अजूनही हिचं मतदान नाही वडगावमध्ये. तेव्हा ही किती केसेस घालू दे, काय करू दे, शिवाजींना कसे आहेत काय आहेत आम्हाला चांगलं सगळ्या पार्टीला माहिती आहे, वडगाव त्या पार्टीला पण माहिती आहे. आणि संख्येचं सुद्धा काम चांगलं आहे, मीडियाची कामं ती पण करते, आपली पण लोक करतात. जिला आपला व्यवसाय करताना जर लाज शरम जर काय वाटत असेल तर असे व्यवसाय उतरायचं नाही. नाही हिचा अपमान काय त्याच्या शिवी दिली आता, आणि तो व्हिडिओ दुसऱ्यानेच व्हायरल केला. अण्णांचा काय संबंध? म्हणजे ह्यांना आता खरं काय सूचना डोकं काम देणार, खुळ्यागत करायला ते कुणाचं काय करायचं आणि ह्यांना कुणाकडे काय करून ह्यांना कसं थांबवायला बघायचं. काल यादव पार्टीचं पाम्पलेट होतं, त्याच्यामध्ये केळ गुलाल काय काय हे करून आमच्या महिलांच्या तिथं टाकलेलं आहे. पण ह्या आमच्या महिला त्यांच्या उतार्याला घाबरलेल्या नाहीत, प्रचार करायच्या थांबलेल्या नाहीत. आमच्या एका महिलेच्या दारात काळं कोंबडं कापून टाकलं, बरोबर उंबऱ्याजवळ. व्हिडिओ मी व्हायरल केलेला नाही अजून, पण ती इथं आहे बघा, अजिबात ती घाबरलेली नाही, काय तिला झालेलं पण नाही, आजारी पडले नाही, काय नाही, खुशाल पडायला लागल्या. माझ्या दारात पण कोंबडं टाकलं, नारळ टाकला, रोज माझ्या मग लिंबू, हा सगळ्यांच्याकडे ते टाकल्यात. सगळेच करायला देव देवरसपणा आमच्या ताईंना माहित नाही, अध्यात्म आमच्या ताईंच्याकडे, ध्यान ध्यान नाही आमच्याकडं, असलं काही आमच्या कुणाकडेच नाही. तेव्हा आमच्या कोण घाबरणार आहे त्यांच्या देवाला, कोंबड्याला आणि उतार्याला ना बोलायला कोणी घाबरणार नाही. तेव्हा त्यांना काय करायचं करू दे, आम्ही फक्त त्यांना उत्तर काय द्यायचं, काय करायचं, येणार म्हणजे येणार, यादव पार्टीच येणार, ताईच विद्या ताईच नगराध्यक्ष होणार, वीस सीटा येणार. म्हणून त्यांच्या तोंडातलं पाणी पळालं आहे. तेव्हा लाख वैष्णव वरू देत, आम्ही सगळ्या महिला तुमच्या दोघांच्या पाठीशी खंबीरपणे आहे. धन्यवाद.